तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. हिप्परगीतून अंशतः पाण्याचा विसर्ग सुरू, कृष्णेचे कोरडे पात्र जलाशयाने दुथडी भरले. मान्सूनपूर्व पावसाच्या दमदार हजेरीमुळे आणि राजापूर बंधाऱ्यातून करण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे रबकवी बनहट्टी तालुक्यातील हिप्परगी जलाशयात चांगलीच पाण्याची आवक सुरू झाली आहे. गेल्या 20 दिवसापूर्वी हिप्परगी धरणाच्या पुढील कृष्णा नदीपात्रात पाणी नव्हते, ते संपूर्णपणे कोरडे पडले होते. मात्र सध्या हिप्परगी जलाशयातील पाणीसाठा वाढला आहे. हिप्परगी धरणातून अंशतः पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळे हिप्परगी धरणापुढील कृष्णा नदीपात्र दुथडी भरून वाहू लागले आहे. पावसाळ्यात कोयना, हिप्परगी व अलमट्टी धरणातील पाण्याच्या विसर्गाचा समन्वय राखून महापूर टाळावा अशी मागणी कराड ते अलमट्टीपर्यंतच्या कृष्णा काठावरील रहिवाशातून होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.